सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 22 मध्ये विकास कामांना गती मिळाली असून सोनीनगर ते सय्यद बुखारी बाबा दर्गा या रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष व माजी गटनेते नगरसेवक किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या पुढाकाराने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेतून सुमारे 16,20,000 रुपये खर्चाने हे काम होत आहे. शुभारंभापूर्वी हजरत सय्यद जलालुद्दीन बुखारी बाबा दर्ग्यात चादर अर्पण करून धार्मिक सौहार्दाचा संदेश देण्यात आला. याप्रसंगी अनेक मान्यवर व नागरिक उपस्थित होते. प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच आपले ध्येय असून शिक्षण, आरोग्य, क्रीडा व मूलभूत सुविधांकडेही लक्ष देणार असल्याचे नगरसेवक किसन जाधव यांनी सांगितले. नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले.
चे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार सुनीलजी तटकरे साहेब, राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष, या दोघांच्याही माध्यमातून आणि सोलापूर महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या अंतर्गत सोनीनगर हुडको ते सय्यदपुरी दर्ग्यापर्यंत रक्कम निधी 16,27,449 रुपयाची रकमेची तरतूद आज या ठिकाणी या सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्यासाठी केलेली आहे. सय्यद बुखारी दर्ग्यासाठी अनेक भाविकगण, आमचे अल्पसंख्याक बांधव असतील, आमचे हिंदू बांधव असतील, सर्व ऐक्याचं प्रतीक म्हणून सय्यद बुखारी बाबा दर्ग्याकडे पाहिलं जातं आणि या बाबांच्या दर्ग्याच्या आशीर्वादानं अनेक भक्तगणांच्या अनेक मनोकामना या ठिकाणी पूर्ण होत असतात. अनेक भक्तगणांचा या ठिकाणी येणं जाणं आणि दर्शन घेण्याचा योग या ठिकाणी होत असतो. या ठिकाणी मी देखील दर्शनाला आल्याच्या नंतर इथले आपल्या दर्ग्याच्या सर्व प्रमुख लोकांनी आणि इथल्या नागरिकांनी सांगितलं की बाबा, सोनीनगर हुडकोपासून ते दर्ग्यापर्यंत येण्याचा जो रस्ता आहे तो रस्ता गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. या ठिकाणी आपण रस्त्याची तरतूद करावा असं अनेक जणांनी मला सांगितल्या कारणानं आज प्रत्यक्ष रूपात राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि सोलापूर महानगरपालिका आणि या ठिकाणचे पालकमंत्री साहेब या तिघांच्याही माध्यमातून या ठिकाणी 16 लाख रुपयाचा निधी या रस्त्यासाठी मंजूर करून घेतलेला आहे आणि प्रत्यक्ष रूपात आज या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या रस्त्याचा शुभारंभ होत आहे. आणि मी या ठिकाणी अभिवचन देतो की येणाऱ्या कालामध्ये जे काही उर्वरित प्रश्न आहेत, लाईटचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, ते सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी.
कामं सोडवण्याचं अभिवचन देतो. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे असं नेतृत्व आहे की अल्पसंख्याक समाजाला न्याय देणार आहे, मागासवर्गीय समाजाला न्याय देणार आहे, सर्व घटकातील बांधवांना न्याय देणारं नेतृत्व म्हणून आज अजितदादा पवार साहेबांकडे पाहिलं जातं आणि आज अजितदादांच्या माध्यमातून हा काम होत आहे. मी राष्ट्रवादी पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मला त्याचा अभिमान आहे आणि येणाऱ्या जे उर्वरित प्रश्न आहेत ते देखील आपण अजितदादाच्या माध्यमातून असेल, महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, महायुतीच्या माध्यमातून असेल, उर्वरित प्रश्न आपण निश्चितपणे सोडवू असं या ठिकाणी अभिवचन देतो. आणि दर्ग्याच्या कमिटीच्या वतीनं माझं या ठिकाणी मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल देखील दर्ग्याच्या सर्व ट्रस्टी बांधवांचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे मनोगत थांबवतो.